ओम नमो आदेश सर्वांना. तर सर्वांना आजचा दिवस चांगला जावा हीच कानिफनाथ बाबांशी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर दसरा म्हणजे सत्याच्या असत्यावर विजय, चांगल्याचा वाईटावर विजय साजरा केला जातो. श्रीरामाने रावणावर विजय मिळवला त्याची आठवण म्हणून हा दिवस महत्त्वाचा मानला जातो. त्याचबरोबर देवी दुर्गेने महिषासूर राक्षसाचा वध केला म्हणून याला शौर्याचा दिवस मानला जातो. भारतात दसऱ्याला आयुधपूजन देखील करतात. घरातील साधन, गाडी, शेतातले अ अवजारे, दुकान, ऑफिस यांना फुलं वाहतात. आपट्याची पानं सोन्यासारखे वाटली जातात. लोक एकमेकांना सोनं देतात आणि म्हणतात सोन्यासारखे नांदा. तर त्याचबरोबर बघा, दसऱ्याला केलेले उपाय, पूजा, संकल्प खूप फलदायी मानले जाते. तर हेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करायला अजिबात विसरू नका. जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं सर्वात अगोदर नोटिफिकेशन तुम्हाला पडेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. तर या दिवशी केलेला संकल्प दीर्घकाळ टिकतो असे शास्त्रामध्ये सांगितलेलं आहे. घरातील अडचणी, पैशाची कमतरता, कर्जबाजारीपणा, इडापिडा चालत आलेली, तर दारिद्र्य, वाईट सवयी हे सर्व या दिवशी केलेल्या छोट्या उपायांनी कमी होतात. तर याच दिवशी जर आपण देवीला, कुलदेवीला किंवा देवाला नमस्कार करून एक छोटी कृती केली तरी घरात सुखसमृद्धी येते. लोक मनात मा मानतात की दसरा म्हणजे सात पिढ्यांचे दारिद्र्य संपवणारा दिवस. या दिवशी केलेले दानधर्म, पूजा, उपाय हे आपल्याबरोबर पुढच्या पिढीसाठीही पुण्य निर्माण करतात. भगवान श्रीरामाने रावणावर मिळवलेला विजय. तर राम रावण युद्ध नऊ दिवस चाललं आणि दहाव्या दिवशी रावणाचा वध झाला. तर त्यामुळे हा दिवस सत्याचा असत्यावर विजय आणि धर्माचा अधर्मावर विजय तर या स्वरूपात मानला जातो. तर याच दिवशी अनेक ठिकाणी अजूनही रावणाचे पुतळे जाळले जातात. तर त्याचबरोबर बघा, महालक्ष्मीने देवीने महिषासूर राक्षसाचा केलेला वध. तर नवरात्रभर देवीने राक्षसांशी युद्ध केलं. दहाव्या दिवशी देवीने महिषासुराला मारून दैव दैवता आणि मानव जा जगाताला मुक्त केलं. म्हणून दसरा हा दिवस शक्तीचा विजय, स्त्रीशक्तीची ओळख आणि दुष्ट शक्तीवर मात म्हणून ओळखला जातो. तर त्याचबरोबर काही ठिकाणी, भरपूर ठिकाणी असं सुद्धा आहे की दसऱ्याला शस्त्रपूजन करण्याची सुद्धा प्रथा आहे. तर कारण शस्त्र हे फक्त लढाईसाठी नसून संरक्षणासाठी सुद्धा असतं. शेतकरी आपलं नांगर, हत्यार, लोहार आपलं साधनं, व्यापारी आपले पुस्तके त्यांचे पूजन करतात. ही परंपरा आपल्याला सांगते की आपले काम, आपलं साधन ह्यांचा आदर करायला पाहिजे. तर त्याचबरोबर दसऱ्याला एक सुंदर परंपरा आहे, ती म्हणजे आपट्याचे पानं. आपट्याचे पानं म्हणजे सोनं मानून एकमेकांना देणं. तर यामागचं एक असा अशी खरी संपत्ती असा एक संदेश आहे की ही खरी संपत्ती म्हणजे आपली नाती, आपले माणसं. सोनं सो सोनं सोन्यातच राहिलं, पण आपली माणसं आपल्या आपली आपुलकीचंच हाच खरा खजिना आहे. तर त्यामुळे दसऱ्याला सोने घेऊन या, सोने घेऊन जा अशी शुभेच्छा दिली जातात. तर त्याचबरोबर आयुष्यातला वाईट सवयींवर विजय मिळवणं म्हणजेच आपल्या स्वतःचा रावण जाळणं. मत्सर, राग, लोभ, भीती, आळस हेच आपल्या आतले रावण आहेत. तर या दिवशी आपण ठरवलं पाहिजे की चांगल्या गोष्टीचा स्वीकार करायचा आणि वाईट सवयी सोडायच्या. तर उद्या गुरुवार म्हणजेच दसऱ्याचा दिवस, घरात मूठभर धने घ्या. तर हे धने तुम्ही घरच्या पूजा पूजाघरात तुळशीजवळ किंवा धान्य ठेवण्याच्या कठोरात म्हणजेच कोठीत ठेवा. तर ठेवताना मनात प्रार्थना करा, आमच्या घरातून दारिद्र्य दूर होऊ दे, पैशाची वानवा जाऊ दे, घरात सुखसमृद्धी राहू दे. तर हा उपाय साधा आहे पण प्रामाणिक प प्रामाणिकपणे करा आणि असं केल्याने घरातील पैशाची वाहूक वाढते, कर्ज फिटायला मदत होते, सात पिढ्यांचे दारिद्र्य दूर होते, तेहतीस वर्ष घरामध्ये धनधान्य संपत्ती पैसा कमी पडत नाही. काही मोठे करण्याची गरज नाही, हा उपाय केला तरी पुरेसे आहे. धन ठेवलेले पुढे शिजवून शिजवून खाऊ शकता किंवा गाईला देखील ते देऊ शकता. दसरा हा फक्त सण नाही तर नवीन सुरुवात करण्याचा दिवस आहे. आज एक छोटासा उपाय करा, म्हणजेच मूठभर धने ठेवणे, तुमच्या घरात सुख, शांती आणि पैसा आणि समृद्धी येऊन हीच प्रार्थना. तर त्याचबरोबर काही ठिकाणी दसऱ्याची पूजा करताना संध्याकाळी धनेची सुद्धा म्हणजे धने पूजेच्या साईडला ठेवून धन्याची सुद्धा पूजा करतात. कारण की दसऱ्याच्या दिवशी जर तुम्ही पूजामध्ये जर धने नाही घेतले तर तुमची पूजा अपूर्णसुद्धा राहू शकते. त्यामुळे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे की जेव्हा कधी आपण शस्त्रपूजन करतो म्हणजे दसऱ्या दिवशी दसऱ्याच्या दिवशी आपण जेव्हा शस्त्रपूजन करतो, देवीचं लक्ष्मीचं पूजन करतो, तर त्यावेळेस आपल्याला तिथे आवर्जून धने ठेवायचे आहेत, जेणेकरून आपल्यावर आणि आपल्या कुटुंबावर, आप आपल्या घरादारावर लक्ष्मीची कृपा राहील आणि आपल्याला आशीर्वाद भेटेल. आपण जे काही नऊ दिवसाचा उपवास धरलेला आहे त्याचं फळ आपल्याला नक्कीच भेटेल. तर त्याचबरोबर बघा, तर फक्त तुम्हाला मूठभर धनेच ठेवायचे आहेत, बाकी दुसरं काहीच करायचं नाही. तुम्ही हा उपाय नक्की करून बघा, तुम्हाला याचा फरक नक्की दिसेल आणि तुम्ही जे काही नऊ दिवसाचे उपवास धरलेले आहे त्याचं फळसुद्धा तुम्हाला नक्की भेटेल. तुम्ही हा उपाय आवर्जून करून बघा उद्या आणि कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर नक्की करा.